तळोदा शहरवासियांच्या कागदोपत्री व ऑनलाईन दाखले किंवा इतर ऑनलाईन समस्याबद्दल शहर व ग्रामीण भागातील महिला व नागरिकांची कामे सहज व्हावी यासाठी शिवसेनातर्फे शहरात नागरी सुविधा केंद्राचे लोकार्पण विधान परिषदेचे आमदार चंद्रकांत रघुवंशी व आमदार आमश्या पाडवी यांच्या उपस्थितीत करण्यात आले. शासकीय कार्यालयात अधिकारी उपलब्ध नसतात. शासकीय कामासाठी नागरिकांना हेलपाटे मारावे लागतात. अधिकारी जिल्ह्याच्या ठिकाणी गेलेले आहेत असे सांगितले जाते. त्यामुळे शहरातील महिला, नागरिकांचे व विद्यार्थ्यांची फिरफिर होत. ही बाब लक्षात घेऊन तळोदा शिवसेनातर्फे अनाथांचे नाथ एकनाथ शिंदे यांच्या संकल्पनेतून लोकांच्या समस्या सोडविण्यासाठी तळोदा येथे शिवसेनेचे जनसंपर्क कार्यालयाजवळ विधान परिषदेचे आमदार चंद्रकांतजी रघुवंशी आणि आमदार आमश्या पाडवी यांच्या हस्ते नागरी सुविधा केंद्राचे लोकांसाठी विनामूल्य सेवा पुरवण्यासाठी लोकार्पण करण्यात आले. सदर सेतू केंद्र फक्त एक नागरी सुविधा केंद्र साधन नाही, तर जनतेच्या सेवेसाठी शिवसैनिकांचा निस्वार्थ सेवेचा वसा आहे. यावेळी सोबतच जलसेवा हीच ईश्वरसेवा या ब्रीद वाक्याला लक्षात घेऊन शिवसेना जनसंपर्क कार्यालय तळोदा येथे शुद्ध पेयजल यंत्र शिवसैनिक पदाधिकारी व कार्यकर्ते यांच्या उपस्थितीत व पुढाकारातून बसवले आहे. तहानलेल्यांची तृषा भागवण्यासाठी सामाजिक संवेदनशीलतेचे उत्कृष्ट उदाहरण ठरले आहे. उन्हाच्या तीव्र झळांमध्ये थंड पाण्याचा घोट देणारी ही जलसेवा जनतेसाठी शिवसैनिकांनी सुरू केली आहे. उन्हाळ्याच्या पार्श्वभूमीवर ही सुविधा शहर व ग्रामीण भागातील नागरिकांना दिलासा देणार असून धर्मवीर आनंद दिघे यांच्या समाजसेवेच्या विचारांचा प्रत्यक्ष आविष्कार ठरणार आहे. तळोदा शहरात शिवसेनातर्फे महिला व नागरिकांचे विविध जनसेवेची कामे करीत असतात. त्यात हे झालेले काम नागरिकांच्या सोयीचे ठरणार आहे.